हाय हॅलो, मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं का मी तुम्हाला शंकरपाळ्याची रेसिपी सांगणार आहे. तर अशाच खुसखुशीत शंकरपाळ्या आणि लेयर्सवाल्या शंकरपाळ्यासाठी ही रेसिपी फॉलो करा. त्यासाठी 4 कप मैदा घेतलेला आहे, पाऊण कप साखर, या जागी तुम्ही पिठी साखर पण घेऊ शकता, पाऊण कप तूप, पाऊण कप दूध. सर्वात पहिले आपला मैदा एका मोठ्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये घ्यायचा. त्यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन तूप तापून पाऊण वाटी तूप इथे मी मैद्यामध्ये टाकून घ्यायचा. तर सर्व तो तुपाचं मोहन आहे तो मैद्याला सर्वकडे लागला पाहिजे असं त्याला सर्व मिक्स करून घ्यायचं. हाताने एकदम चोळून घ्यायचं त्याला. आणि त्यानंतर एक साईडला मी जे आपण पाऊण वाटी दूध घेतलं होतं ते गॅसवर ठेवलं आहे आणि ती पाऊण वाटी साखर ती त्याच्यामध्ये वितळून घ्यायची चांगल्या प्रकारे. बाजूला थंड करायला ठेवायचं. थंड करायला घेतलेलं मिश्रण त्या मैद्यामध्ये टाकून द्यायचं. हलकंसं ते अजून थोडं गरम आहे. ते पीठ घट्टसर मळून घ्यायचं आणि त्याचे गोळे बनवून एका पातेल्यामध्ये 5 ते 10 मिनटं द्यायचं. तर परफेक्ट 10 मिनटं झालेले आहेत. पीठ बाजूला ठेवून ते पीठ परत चांगलं मळून घ्यायचं. आता ह्याच्या शंकरपाळ्या लाटायला सुरू करायच्या. शंकरपाळी लाटताना जी आपण पोळी बनवतो ती थोडी जाडच असली पाहिजे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ किती परफेक्ट झालं आहे. लाटतानाच त्याच्यामध्ये लेअर दिसत आहेत. लेअर करण्याची दुसरी ट्रिक म्हणजे एकावर एक करून त्याच्या लेयर्स करून ते परत लाटून घ्यायच्या, मग लेयर्स अजून चांगल्या सुटसुटीत पडतात. आपण सर्व शंकरपाळ्या एक साईड कापून घ्यायच्या. तर इथं तुम्ही तुम्हाला हवा तसा शेप देऊ शकता, डायमंड, स्क्वेअर. आणि मला स्क्वेअर आवडतात, त्या पण छोट्या छोट्या, त्यामुळं मी छोट्या छोट्या शंकरपाळ्या कट करून घेते. मी एक साईडला तेल तापवायला ठेवलेलं आहे. शंकरपाळीला तेलाचं तापमान हे परफेक्ट असायला हवं, त्यामुळे शंकरपाळी विरघळत नाही. त्यासाठी मी एक गोळा त्याच्यामध्ये टाकून ठेवला. तो जर पटकन वर आला तर समजायचं आपलं तेल परफेक्ट हे परफेक्ट तापलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण शंकरपाळ्या सोडून घेऊया. त्याच वेळेला खूप जास्त पण शंकरपाळ्या टाकायच्या नाही. कढई आणि स्लो गॅसवर छान ब्राऊन कलर येस्तवर ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. हे आपल्या परफेक्ट शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. आता त्या आपण एका पेपरवर काढून घेऊयात. त्या म्हणजे ते सर्व एक्स्ट्रा तेल येतो त्या पेपरला निघून जाईल. मी अशाच प्रकारे सर्व शंकरपाळ्याचे बॅचेस एक एक करून सर्व शंकरपाळ्या तळून घेतलेले. तर इथे आपल्या बिस्किटासारख्या खुसखुशीत जीभेवर विरघळणाऱ्या शंकरपाळ्या तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. Bye bye.